खऱ्या अर्थाने आज सर्वांनी सांगितलं का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये वेगवेगळ्या पक्षातून अनेक कार्यकर्ते प्रवेश करतात. आज खऱ्या अर्थाने मोगरज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अर्जुनजी सकपाळ आणि त्याचप्रमाणे साळू ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आवेजी जोहारे आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. त्यांचा मनापासून आपण त्यांचं स्वागत करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. कारण आपण अनेक दिवस बघतो, सर्वांनी सांगितलं तर मागच्या या विधानसभेमध्ये आपण अपक्ष उमेदवारी लढवली, त्यानंतर आपल्याला अपयश आलं, परंतु या अपयशाला खचून न जाता आयुष्यात आपण त्या ताकदीने 23 तारखेला, मला वाटतं 23 नोव्हेंबरला त्या निवडणुकीचा रिझल्ट लागला. 24 तारखेला आम्ही सर्वजण सुरेखाताई हजर होतो. आपण सर्वांनी रोजच्या प्रमाणे कामाला सुरुवात केली. एकही माझा कार्यकर्ता म्हणजे आजही आपल्या पक्षातून इकडून तर तिकडे झालेला नाही. मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांना त्यांचा आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईन. तर आपण बघत असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून ज्यांचा प्रवेश होतोय, अनेक कार्यकर्ते आपल्या टचमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. मी आवश्यक तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो, तुम्हाला सांगितलं. त्यामुळे आमचे अनिल भाई असतील, तिथे फहीम शेठ असतील, तिथे आमचं मसूद भाई असेल, यांना सुद्धा सांगितलं. आपल्या आजी आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही. आणि ते बरोबर ना, आता नवीन जुने सर्व एकत्र झाले. तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेक माझ्याकडे प्रश्न मांडले, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपण सांगितलं का मागच्या 5 वर्षात सुद्धा सुधाकर वारे आमदार नव्हता, परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. आपल्या मतदारसंघामधला जर विकास बघितला आणि सत्तेमधला आमदाराचा विकास बघितला तर त्यांच्या बरोबरीने विकास करण्याचं काम सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी खचून न गेले. आपल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे, चुकीचं बोलत नाही, पण आपल्या कार्यकर्त्यांना कधीही कुणाला 1 रुपया कमिशन देऊन काम घ्यावं लागत नाही. आपल्या कार्यकर्त्यांची कामं आपल्या कार्यकर्त्यांना महेश आपल्या पक्षाकडून दिली जातात. आपला पक्ष आपल्या कार्यकर्त्यांची कामं करत असतो. आपण सर्वांनी बघितलं असेल, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, आदरणीय भाई असतील, यांच्या माध्यमातून अनेक कामं आपण सोडत असतो. मला वाटत नाही का आपल्या मतदारसंघामधला कुठला कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याचं काम कुठलं आलं नाही आणि ते काम झालं नाही. तर आवेश भाई, आपण सर्व कामं आजपर्यंत कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे केलेत, यानंतरही आपण चांगल्या पद्धतीने काम करू. आपल्या कार्यकर्त्यांना मी शब्द देतो, त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी त्यांच्या सोबत असू आणि त्यांना सर्व पद्धतीची ताकद देऊ. आणि अनिल भाई, आपण आजपासून तुमचा मागचा चहा घ्यायचा राहिला, आपल्याला ते मसूद भाईची तयारी केली होती. तर आपण आता एक दिवस गावामध्ये येऊन आवश्यक तुम्ही आम्हाला कधी जेवायला घाला, हा? बरोबर ना? सर्वांना आपण एकत्र स्नेहभोजन करून परत आपल्याला आपल्या गावामध्ये सालोख ग्रामपंचायत अनेक वर्ष आपल्या राष्ट्रवादी नव्हती ना, अनेक वर्ष नव्हती ना राष्ट्रवादी ग्रामपंचायत, परंतु आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही ग्रामपंचायत राष्ट्रवादी असेल असं अचल दादा मी भाईंना शब्द देतो. आहे ना अचल कुठे आहेत? अचल वेले आहेत ना? हा, बरोबर ना? मग आता आपल्याला ही ग्रामपंचायत जिंकण्यासाठी कुठली अडचण येणार नाही असं मी आवश्यक तुमच्याकडून शब्द घेतो. <laughs> आपल्याला प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे मी कमी होतो त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये लक्ष देऊन आपण जास्तीत जास्त पद्धतीने चांगलं काम करावं. आपले कार्यकर्ते चांगले काम करतातच, त्यामध्ये आमचा जलील शेठ पूर्ण वेळ देऊन माझ्याबरोबर काम करतायत. त्या पद्धतीने प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्वजण काम करतायत. विकास काम करत असताना, विकास करत असताना आदरणीय तटकरे साहेबांचा पाठबळ आपल्या सोबत असतो. आपल्याला माहिती आहे मागच्या वेळी आवश्यक मागच्या काळामध्ये जर तुम्ही विधानसभेच्या अगोदर आपण तटकरे साहेबांना हवेला थांबून तुम्हाला अर्धा तास मिटिंग दिली होती, त्यामध्ये तुम्ही सगळे आमच्या बरोबर आले असते तर आज काहीतरी वेगळं चित्र तुम्हाला बघायला मिळालं असतं. जे तुमच्याकडे थोडंसं पाप आहे माझं, त्याची परत <laughs> ती सुद्धा तुम्हाला परत आता करावी लागणार आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम करू. मागची विधानसभा झाली ती आपण निवडणूक लढवली, आपण हरलो हे सर्वांनी विसरून जा. पुढची निवडणूक आपण येणाऱ्या निवडणुका असतील त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील आणि विधान लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुका मात्र आपण जिंकण्यासाठी सगळ्यांनी आजपासूनच कामाला लागावं असं आपल्याला मी सर्वांना सांगतो. तर आपण काम करत असताना अनेक दिवस बघतो, त्यामध्ये आपल्या कार्यकर्त्याला, सगळ्या कार्यकर्त्यांची एक खंत आहे साहेब भाई, का पोलीस स्टेशनला गेलं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तर त्याला अडकवा, चालेल बरोबर का? दुसऱ्या कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे तर त्याला थोडीशी मुभा द्या. परंतु मी तुम्हाला या व्यासपीठावरून शब्द देतो, कर्जत, खालापूर, खोपोली, माथेरान, नेरळ आणि आपल्या मतदारसंघातील जेवढे पोलीस स्टेशन आहेत तिथे कुठल्याही प्रकारचं रविदादा चुकीचं काम होऊ देणार नाही असं आपल्याला मी इथे शब्द देतो. आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही, तर आपला कार्यकर्त्याचं खरंच चुकलं असेल तर त्याची मात्र जी सजा असेल ती त्याला भोगायला लागेल, कारण चुकीच्या कामाला आपण प्राधान्य देऊ शकत नाही. परंतु आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार असेल तर हे बाकी नक्की का आपण त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, हे मात्र आपण नक्की करू. आणि कोणाच्या सांगण्यावरून जर आपल्या माणसावर अन्याय होणार असेल तर ते आपण मात्र कधी सहन करणार नाही, असं या पत्रकारांच्या माध्यमातून मी ज्यांना समजायचं त्यांना पवार साहेब निरोप पाठवतो. अनेक वर्ष आपल्याला माहिती आहे, आपल्या मतदारसंघामध्ये काही नेते मंडळी आहे, त्यांना आदरणीय तटकरे साहेबांच्यावर बोलल्याशिवाय त्यांचं नाव मोठं होत नाही, त्याला कोण मोठं म्हणत नाही, असे सुद्धा कार्यकर्ते आहेत. परंतु त्याला सुद्धा आपण तशाच तसं उत्तर देऊ. पुढच्या काळामध्ये त्यांनी जर अशी काही चूक करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तशाच तसं उत्तर देण्यात येईल, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आपण सर्वांनी अनेक वर्ष अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर विश्वास ठेवून सर्वांनी एकमताने काम केले. अवेश भाई, आता सुद्धा आपण सर्वांनी एकमताने एक विचाराने अजून काही दिवस मान्य आम्ही काम करू आणि आम्हाला या येणाऱ्या निवडणुका असतील, येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका असतील, यांना ताकदीने आम्ही जास्तीत जास्त ग्रामपंचायती कशा जिंकता येईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून.